नमस्कार मित्रांनो मी माझ्या मित्रांकडून या गोष्टी ऐकल्या होत्या कमी वयाच्या बायकोचा खूप फायदा होतो पहिली गोष्ट म्हणजे ती अल्लड असते आणि दुसरे म्हणजे ती फारशी समजूतदार नसते ती कोणत्याही रंगात रंगून जाते नवऱ्याची सेवा करते तिचं मन आणि ती थोडी घाबरलेलीच राहते पतीला जास्त वयाच्या बायकोचा खूप त्रास होतो ती हुशार असते छोट्या छोट्या गोष्टी चढून बोलते भांडण करण्यात अग्रेसर असते मी ठरवलं होतं मी पण कमी वयाच्या मुलीशीच लग्न करणार आज माझं लग्न होत मी तीस वर्षाचा होतो तर माझी वधू फक्त अठरा वर्षाची होती मी खूप आनंदाने माझ्या खोलीत गेलो जिथे माझी अठरा वर्षाची नव वधू सुंदर होती तिचे सौंदर्य पाहून मला आश्चर्य वाटले आणि खूप आनंद झाला हृदयाची धडधड नियंत्रित करत मी पुढे जाऊन तिच्या समोर बसलो न जाणे किती वेळ मी तिचे सौंदर्य बघत होतो आणि मनात विचार करत राहिलो की मला इतकी सुंदर बायको मिळाली आहे तिचा चेहरा खूप निरागस दिसत होता मी तिला याआधी भेटलो नव्हतं फक्त तिचा फोटो पाहिला होता पण ती फोटो पेक्षा जास्त सुंदर दिसत होती मला तिचे हात पाय थरथरत असे असे दिसले ती खूप घाबरली होती तिला घाबरलेले पाहून मला आनंद झाला मला अशीच बायको हवी होती जी पतीला घाबरेल आणि नवऱ्यासमोर शेरणी बनणारी बायको मला अजिबात नको होती मी तिच्या भीतीचा आनंद घेऊ लागलो मित्रांनी सांगितले होते की बायकोची जास्त स्तुती करू नकोस नाहीतर ती तुझ्या डोक्यावर बसेल म्हणूनच मी तिच्या सौंदर्याची फार प्रशंसा केली नाही या घाबरलेल्या मुलीला अजून थोडं घाबरावं असं वाटलं मी माझा मोबाईल रिंग टायमर तीस सेकंदासाठी सेट केला तीस सेकंदानंतर माझ्या फोनवर रिंगटोन वाजली मी फोन घेतला आणि खुलीच्या एका बाजूला गेलो आणि फोनवर कोणाशी तरी उद्धटपणे बोलायचं नाटक करू लागलो जणू मला खूप राग आला आहे मी म्हणालो आज माझे लग्न आहे आणि माझी वेळ निवांत एन्जॉय करायची आहे मी खूप रागीट माणूस आहे हे तुला माहिती नाही मला लोकांची बडबड अजिबात आवडत नाही आणि जेव्हा मला राग येतो तेव्हा समोर कोण आहे ते मी पाहत नाही ज्याला माझ्याकडून स्वतःचे भले करायचे आहे तो माझ्यासमोर कधीच उलट उत्तर देत नाही तुझ्यात खूप हिंमत आली तू मला उलट उत्तर देत आहेस मी उद्या येऊन तुला ठीक करतो मी तुला थेट नोकरीवरून काढून टाकेन कारण माझ्याकडे चुकीची माफी नाही मी हे सगळं मुद्दा माझ्या बायकोला ऐकवत होतो त्या सगळ्या गोष्टी मी फोनवर कोणाला सांगितल्या नाहीत मी माझा राग बायकोला दाखवला मी तिला अंगठी गिफ्ट म्हणून दिली तिने माझ्या हातातून ती अंगठी घेतली आणि माझ्या समोर बाजूला ठेवली मला त्याचे खूप वाईट वाटले मी तिला ती घालायला सांगितले ती म्हणाली मला अंगठी आवडत नाहीत तिचे बोलणे ऐकून मला खूप राग आला पण मला ते क्षण खराब करायचे नव्हते हो जेव्हा मी तिचा हात हातात घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा मला मला असे जाणवले ज्याची अजिबात अपेक्षा नव्हती हो कारण हे खूप झालं होतं मग माझ्या पत्नीने अचानक असा चेहरा केला की तिला खूप गरम होत होता आणि तिने असा हावभाव केला की जणू ती खूप घाबरलेली आहे भीतीने ती क्षणात बेहोश झाली तिच्या बेशुद्ध अवस्थेत बघून मला स्वतःच आज वाटू लागली की आता काय करायचं कारण मी बाहेर जाऊन सगळ्यांना सांगितलं लग्नाच्या पहिल्याच रात्री नवरी बेशुद्ध पडली तर सगळ्यांचा गैरसमज होईल आणि मी माजी मी माझी बदनामी होईल कोणाशीही नजर लायक राहणार नाही ती माझ्या पद्धतीने तिला शुद्धीवर आणण्याचा आणण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करू लागलो तिच्या चेहऱ्यावर पाणी शिंपडले आणि तिला हलवून शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करू लागलो एवढे करूनही ती शुद्धीवर आली नाही त्यामुळे मी अस्वस्थ झालो आणि खुलीच्या आत चक्कर मारू लागलो आणि विचार करू लागलो की आता काय करावे कोणाला सांगावे माझ्या आईला आधीच वयाने मोठी मुलगी आणायची होती जेणेकरून ती घरातील सर्व कामे सांभाळू शकेल ती म्हणायची की की वर्षाची मुलगी काय काम करेल माझी आई म्हणाली तिला अशी सून हवी आहे जी सुंदर तर असेलच पण घरातील सर्व कामे ही करेल कुटुंबातील सर्व सदस्यांची सेवा करील मी कोणाचे ऐकले नाही आणि हट्ट करून मला पाहिजे त्याच मुलीशी लग्न केले ती बेहोश झाली असं मी म्हटलं तर सगळे माझी करतील कमी वयाच्या मुलीशी लग्न का केले असे बोलतील सगळे तास भरानंतर ती शुद्धीवर आली नाही तेव्हा मी माझ्या मित्राला फोन करून सर्व प्रकार सांगितला तो समोरून हसू लागला त्याला हसण्याचा मला राग आला मी त्याला म्हणालो की ही हसण्याची आणि चेष्टा करण्याची वेळ नाही मला त्याची मदत हवी आहे घरच्यांना कोणाला काही सांगायचं नाही हाच एकमेव मार्ग आहे ज्याने ती शुद्धीत येईल हिवाळा असूनही मला घाम येत होता माझ्या मित्राची बायको डॉक्टर होती म्हणून मी तिच्याकडून काही मदत मिळते का ते बघायला सांगितले तो म्हणाला काळजी करण्याची गरज नाही तो त्याच्या बायकोला कुठल्या तरी बहाण्याने माझ्या घरी आणतोय यामुळे मी आणखीनच अस्वस्थ झालो लग्न आटोपले होते पाहुणे आपापल्या घरी गेले लग्नातील लोक झोपण्याच्या तयारीत होते अशा स्थितीत त्याची पत्नी माझ्या घरी आली तर किती बदनामी होईल जेव्हा मी त्याला मदत करायला सांगितले तेव्हा असे वाटले की ही गोष्ट माझ्याच अंगलट असले आली फायद्याऐवजी उलट माझं यात नुकसानच होणार होत मी नकार दिला की तुझा डॉक्टर बायकोला इथे नकोस घरातले लोक माझ्यावर संशय घेतील मला अनेक प्रश्न विचारतील तो ठीक आहे काळजी करण्याची गरज नाही तो मला त्याच्या बायकोशी फोनवरच बोलायला लावेल मी त्याच्या पत्नीशी फोनवर बोललो आणि तिला शुद्धीवर आणण्याबद्दल विचारले ती म्हणाली तिच्या पायाच्या तळव्यांची मालिश करा आणि तिला ब्लँकेटने झाकून टाका कारण थंडी आहे जर ती अशा प्रकारे गरम झाली तर कदाचित ती शुद्धीवर येईल मी हेच सगळं करत होतो पण मी खूप अस्वस्थ झालो होतो एवढं सगळं करू नये तिला शुद्ध येत नव्हती माझा मित्र मागे बडबडत होता आणि त्याची बायको मला काय काय ते करायचं सांगत होती मी अचानक म्हणालो तिला शुद्धी आली आहे तुमचे खूप खूप आभार कारण मी माझ्या मित्राला खूप कंटाळलो होतो त्याने सांगित मला सांगितलं की ठीक आहे आता शांतपणे झोप पण माझ्या पत्नीला शुद्ध आलेली नव्हती मला समजत नव्हती की काय करावे माणूस इतका वेळ बेशुद्ध राहू शकतो काळजीने मी इकडे तिकडे चक्रा मारत होतो मला बाजूच्या टेबलाच्या काठावर काहीतरी चमकताना दिसले मी पाहिले तर पायाखालची जमीनच निघून गेली कारण ते झोपेचा औषध होता आणि टेबलावर पडलेल्या काचेच्या त्या औषधांचा थोडासा पांढरा रंग दिसत होता म्हणजे माझ्या पत्नीने स्वतः झोपेचं औषध घेतलं होतं आणि औषध प्रभाव व्हायला थोडा वेळ लागला असणार हे उघड आहे मी तिच्याशी बोलत होते तोपर्यंत औषधाचा परिणाम झाला आणि ती बेहोश झाली आणि जर तिने औषध खाल्ले म्हटल्यावर तिला कोणीही शुद्धीवर आणू शकणार नाही माझ्या पत्नी ला पाहून मला आश्चर्य वाटले कारण मला वाटत होते की खूप ना समज असावी पण ती तशी नव्हती मला रात्रभर झोपच आली नाही असं काय झालं म्हणून माझ्या पत्नीने तिच्या मधुचंद्राच्या दिवशी स्वतःला बेशुद्ध केले होते तिला माझ्यासोबत वेळ का घालवायचा नव्हता सकाळचे साडेचार वाजले होते दारावर थाप पडली सोप्यावर बसलो असतानाच मला झोप लागली होती मी बाहेर गेलो आणि पाहिले तर माझी आई आली होती यावेळी तिचे काम काय होते आमच्या घरातील कोणी इतक्या लवकर उठत नसे आणि आज काही काम नव्हते कारण सगळ्यांना नीट आराम करता यावा म्हणून आम्ही दोन दिवसांनी पार्टी ठेवली होती माझी आई म्हणाली तू अजून रूम मध्ये काय करत आहेस चल इथून मी म्हणालो माझे लग्न झाले आहे मी माझ्या खोलीत नसणार तर मग कुठे असणार आई म्हणाली की ज्या दिवशी लग्न होईल त्याच्या दुसऱ्या दिवशी वधूवर जास्त वेळ खोलीत राहत नाहीत सकाळी बाहेर जावे लागते अन्यथा ते अशुभ मानले जाते मी म्हणालो ठीक आहे चल जाऊ ती म्हणाली नाही तू जा मला नवरीकडे काही काम आहे मी म्हणालो तुझे काय काम आहे तुझे जे काही काम असेल ते तू नंतर कर ती झोपलेली होती पण माझी पत्नी बेशुद्ध पडली हे माझ्या आईला कळू नये असे मला वाटत होते माझ्यामुळे ती बेवज झाली आहे हे त्यांना समजायला नको होते माझी आई म्हणाली वेड्याचे लग्न झाले आहे पण नंतरचे काय समजत नाही दुसऱ्या दिवशी वधूला एक गोष्ट विचारायची असते मी ते विचारणार आहे तू तुझ्या आवडीची मुलगी आणलीस ना ना नाते संबंधातील मुलगी असती तर हे सर्व करण्याची गरजच पडली नसती थी। घरातील मुली आपल्या डोळ्यासमोर असल्याने त्या कशा वाढवल्या जातात हे माहिती असते पण बाहेरच्या कुटुंबातून मुलगी आणली तर विचारावं लागेल ठीक आहे की नाही मी इतका ना समंजस नव्हतो मला माझ्या आईचे म्हणणे समजले पण मी आधीच बेहोश झाली होती तेव्हा ती काय उत्तर देणार मी आईला माझ्यासोबत येण्यासाठी अनेक सबबी सांगितल्या मला कपडे बदलावे लागतील माझे कपडे कुठे आहेत ते मला माहिती नाही मला खूप भूक लागली आहे नाश्ता पण या सगळ्या बहाण्यांमुळे आईला संशय येत होता आई मला बाजूला ढकलून आत गेली आत मी खोली बाहेर एखाद्या ऑपरेशन थिएटरच्या बाहेर उभ्या असलेल्या माणसासारखा उभा होतो काहीतरी वाईट बातमी मिळेल थोड्या वेळाने माझी आई बाहेर आली आणि माझ्याकडे आश्चर्याने पाहू लागले आणि अचानक माझ्या खांद्यावर थाप मारले आणि म्हणाले तुझी बायको ठीक आहे माझ्या पायाखालची जमीनच निघून गेली आईला हे सगळं कसं कळलं मी ताबडता परत खोलीकडे पळत गेलो आणि जाऊन बघितलं तर समोरचे दृश्य पाहून मला आश्चर्य वाटले माझ्या पत्नीच्या कपड्यांवर रक्त होते ते पाहून माझी आई बेफिकीर झाली पण मला आश्चर्य वाटले हे सर्व कसे घडले हे समजले नाही माझी पत्नी थोडीशी हालचाल करत होती याचा अर्थ ती पुन्हा शुद्धीवर येणार होती मला तिचा चेहरा बघायचा नव्हता मला राग आला म्हणून मी खोलीतून बाहेर आलो दिवसभर मी माझ्या रूम मध्ये आणि रात्री येऊनही मी खोलीत शांत झोपलो होतो घरामध्ये सगळे बोलत होते पती पत्नी दोघेही खुश आहेत मुलगी खूप छान आणि निरागस आहे माझा निर्णय चुकीचा नव्हता आणि मी रात्री खोलीत आलो तेव्हा माझ्या पत्नीने मला सांगितले की तुमच्यासाठी जेवण ठेवले आहे आई म्हणाली आपण दोघे मिळून इथे जेवण करा मी म्हणालो एकत्र जेवायची काय गरज आहे बाहेर जेवण ठेव मी बाहेर येतो मग माझी बायको म्हणाली नाही आई म्हणत होती की एकत्र जेवण केल्याने प्रेम वाढते मी माझ्या पत्नीकडे पाहिले आणि म्हणाले प्रेम प्रेमाबद्दल बोलू नको तू माझी फसवणूक केली आहेस मला तू खूप निरागस वाटत होतीस ग पण या निरागस चेहऱ्याच्या मागे इतकं मोठं रहस्य दडलं होतं तुझे काय करावे मला समजत नाही कारण आता माझ्या इज्जतीचा प्रश्न आहे तुला माझ्यासोबत ठेवणे ही माझी मजबुरी झाली आहे पण तू कधीच माझ्या हृदयात बसू शकणार नाहीस मी तुझ्याबद्दल किती स्वप्ने पाहिले आणि तू माझ्या सर्व स्वप्नांचा भंग केला आपल्यात काहीच झाले नाही मग घरच्यांना पुरावे दाखवून तू सर्वांच्या नजरेत चांगली कशी का झालीस ग तो पुरावा तू सगळ्यांना कसा दाखवलास त्यामागे काय अडचण होती आणि लग्नाच्या पहिल्या रात्री तू का बेहोश झालीस माझं तोंड बघायचं नव्हतं का तू माझा तिरस्कार करते का का लग्नाच्या पहिल्याच रात्री मी तुझ्या जवळ येऊ नये म्हणून तू बेहोशीचं औषध घेतलं मला सांग तू कोणाशी वफादारी निभावत तु आहेस का तू अजूनही तुझ्या मनातून जात नाही का माझी पत्नी ढसा ढसा रडायला लागली आणि म्हणाले की असे काही नाही एकदा माझे आहे का मी म्हणालो की हो सांग काय बोलायचं आहे मग ती परत गप्प झाली ती म्हणू लागली की तुम्हाला नाही सांगू शकत मला लाज वाटते मी तिला म्हणालो तुला लाज वाटते तर लाजतच राहा मग मी काहीतरी वेगळा विचार करेन मी पुन्हा पुन्हा म्हणायची कि ऐका आणि काही बोलतही नव्हती मी कंटाळलो होतो असं काही नातेवाईक लग्नाला येतात जे लग्न झाले तरी घरीच राहतात असे दोन नातेवाईक माझ्या घरी राहत होते एक एक माझी आत्या आणि रोज ती माझ्या बायकोला बघायची आणि एकमेकांशी असत हसत बोलायची ती खोणायची की तुझा मुलगा तुझ्या सुनेवर खूप खुश आहे माझ्या आईने अभिमानाने डोकेवर काढले आणि म्हणाले हो असेच आहे सर्वांनी मला भाग्यवान समजले पण खरे सत्य मला माहिती होते मी अजून माझ्या बायकोला हात लावलेला नाही माझी बायको रोज रात्री लहान मुलासारखी रडायची मी तिला काही विचारले तर ती मला सांगत नव्हती आणि खूप रडायची आता मला माझ्याकडून चूक झाली होती मी समजूतदार मुलीशी लग्न करायला हवे होते निदान आज तरी माझे आयुष्य असे झाले नसते काही प्रॉब्लेम असेल तर निदान तिने मला मोकळेपणाने सांगितले असते आता मला विचार करायला भाग पाडले आहे की मी माझ्या आईला सर्व काही सांगावं जेणेकरून ती तिला काही विचारू शकेल यात काय अडचण आहे पण अशातही माझ्या आई मला म्हणेल की तू तिला इथे घेऊन आला आहेस माझी आई मान वर करून सगळ्यांसमोर चालत होती तिची मान खाली काही झाली असती एके दिवशी मला वाटले की काही झाले तरी ते व्हायला हवे ती रडत असेल तर तिने रडतच राहावी मी माझे काम करतो पण ती ज्या पद्धतीने चेहरा करून रडायची जणू तिच्यावर जगाकडून अत्याचार होत आहेत मला तिच्याकडे जावेसे वाटले नाही मी या विषयावर अशा व्यक्तीशी चर्चा केली ही बाब दुसऱ्याची आहे तो माझा नातेवाईक किंवा मित्र नव्हता की त्याने मला मनाई करावी ते म्हणाले की महिला खूप निष्पाप असतात आपण कशाबद्दल बोलत आहात हे त्यांना माहिती नाही तिच्याशी प्रेमाने बोला प्रेमाने बोलून काही उपयोग नव्हता पण तरीही मी तिला माझ्या जवळ बसवले आणि प्रेमाने विचारले लग्नाच्या रात्री तू बेशुद्ध का झालीस मग तिने मला एक अतिशय विचित्र गोष्ट सांगितली ती म्हणाली तू माझ्या जवळ येऊ नकोस नाही तर तू माझा तिरस्कार करशील मी म्हणालो तुझ्या जवळ आल्यावर मी तुझा तिरस्कार का करेन आपण जितके जवळ येऊ तितके आपण एकमेकांवर प्रेम करू द्वेष कसा असू शकतो मग तिने मला सांगितले की माझ्याकडे एक मोठे रहस्य आहे माझ्या कुटुंबियांनी तुमच्या कुटुंबियांची असे फसवणूक केली आहे हे त्यांनी तुम्हाला सांगायला हवे होते पण मी असे काही केले नाही जर तुम्ही असा विचार करत असाल की माझ्या आयुष्यात दुसरा कोणीतरी आहे तर तसे अजिबात नाही मी मा... मी माझ्यासाठी पुरेशी आहे मी स्वतः खूप त्रासात आहे माझी पत्नी म्हणाली मी स्वतः एक चालती फिरती अडचण आहे माझ्या आयुष्यात कोणीही माणूस नाही ती असे बोलताच मला दिलासा मिळाला मी म्हणालो तू खरं बोलतीस ती म्हणाली की हो असेच आहे पण मी लग्न करायला नको होते पण आता ती थी तिच्या बोलण्याने मला गोंधळात टाकत होती मी म्हणालो बघ तुला काही प्रॉब्लेम आहे एकदा मला सांग मी तुझ्या पाठीशी आहे मी तुला सर्व प्रकारे मदत करण्याचा प्रयत्न करीन फक्त आता मला जास्त त्रास देऊ नकोस मी खूप अस्वस्थ आहे मला तू खूप आवडतेस मला, मला माझे आयुष्य तुझ्यासोबत घालवायचे आहे तू खूप सुंदर आहेस मला जशी बायको पाहिजे होती तू तशीच आहेस माझ्या बोलण्याने तिला आणखीनच मोकळीक मिळाली आणि मग तिने मला असे काही सांगितले माझ्या पाया खालची जमीनच निघून गेली ती म्हणाली की मला एक आजार आहे जो बऱ्याचदा स्त्रियांना होतो आणि डॉक्टरांनी आधीच सांगितले होते की मी या आजारामुळे वैवाहिक जीवनासाठी योग्य नाही नाही मला मूल होणार पण ला माझे तुझ्याशी लग्न केले माझी पत्नी आजारी होती आणि तिला खूप धोकादायक आजार झाला होता असा आजार जो मला फारसा अवघड वाटला नाही पण तो तिला खूप धोकादायक वाटत होता तरी सुद्धा हे ऐकून मला खूप दिलासा मिळाला तसे मी ज्या गोष्टींचा विचार करत होतो ते अजिबात नव्हते दुसऱ्या दिवशी मी माझ्या पत्नीला डॉक्टरांकडे घेऊन गेलो डॉक्टरांनी पण सांगितले की हो हा एक आजार आहे आणि त्याचा उपचार खूप महाग आहे पण तो बरा होऊ शकतो या आजारामुळे ती आई होऊ शकत नाही असे डॉक्टरांनी सांगितले पण तसे नाही काही स्त्रिया आजारपणातही आई बनतात ही आपल्या गावाकडची लोक अडाणी आहे इथे अशा आजारांबद्दल बोलले जात नाही आणि उपचारांबद्दल कोणाला माहिती नाही ते फक्त त्या महिले ला वाईट बोलू लागतात की तिच्यामध्ये काहीतरी कमी आहे म्हणूनच तिच्यासोबत हे घडत आहे त्यामुळे तुझी बायको इतकी घाबरली आहे डॉक्टरांनी असेही सांगितले की जोपर्यंत स्त्रीला असा आजार असतो तोपर्यंत ती कधीच आनंदी नसते तू तु तुझ्या बायकोची खूप काळजी घे तिला सांग की तिला काहीही होत नाही जगातील अनेक महिलांच्या बाबतीत असे घडते मी डॉक्टरांना सांगितले की मी माझ्या पत्नीची काळजी घेईन कारण ती माझी जीवनसाथी आहे आणि तिने कोणतीही चूक केली नाही ती खूप छान मुलगी होती